नमस्कार, सकाळच्या नऊ वाजलेल्या आहेत. तर हे बघा, भांडी बिंडी घासून ओके झालेला आहे. तर आज बाई आलेल्या आहेत भांडी घासायला आणि भांडी घासून झालेत. सकाळच्या नाश्त्याला आपल्या इथं काय भेटतं माहिती आहे का? परोठा असतो. असं हे परोठे ठेवलेले आहेत. तर हे गरम करायचं त्याला बटर वगैरे लावून आणि त्याच्याबरोबर भाजी भेटते छान असे मस्तपैकी. सकाळ टेबल बिबल पुसून ओके, गिराईक होऊन गेलेला आहे. तर अण्णा फिरतात आमचे आणि सकाळ सकाळच्या गाड्या पण ला चहा पाणी नाश्ता करून गेलेल्या आहेत. आता अकरा साडे अकराला गाड्या पुन्हा अजून रिटर्न लागतात. सकाळचा आपला परोठा चहा नाश्ता करून गेलेले आहेत. तर आपले सगळे साफसफाई करून घेतात आणि बाई पण फरशी पुसतात तिकडं. आणि शेट आपले अजून झोपलेले आहेत, उठले नाहीत ते. छान पुसून वगैरे झाले मस्तपैकी. तिकडचं पुसायचं राहिले तर बाई आतमध्ये फरशी पुसून घेत. अशी साफसफाई चालू आहे. काय मग अण्णा अण्णा आमचे मालक आहेत आणि तिकडं असं झोपलेत ते. आपल्या इथला बोर्ड पडला होता, ते बोर्ड लावून घेतले काल. तर आता बोर्ड लावायच्यात, लाईटिंग फक्त लावून घेतलेल्या आहेत. तर लाईट लावलेत आहेत आणि काल तो नवीन बोर्ड ला आणलेला आहे, तो लावलाय तिथं. काय
पण हे गाडी आलेल्या फोर व्हीलरची साईड घ्यायची.
साईड घ्यायची, त्या म्हणतात गाड्या आलेल्या साईड घ्यायची. आता गाड्या गेल्यात, हळू झालेला आहे. तर अण्णाला आज आराम भेटला, एवढं गिराईक नव्हतं त्यामुळं, आणि शांत आहे. आणि आमचे कामगार गेलेत बाहेर. अण्णा म्हणतात बकीला अश्विनीला व्हिडिओ टाक. मी म्हणलं ते व्हिडिओ बघतात आपले रोजचे, काय नाही बघतात अण्णा. तर असं हे रुटीन असतं सकाळ सकाळचं. ज्याची त्याची कामं त्याला दिलेली असतात लावून. अण्णा देखरेख करायला लक्ष द्यायला असतात, कारण ते रात्री दोन वाजता जागे राहिलेले असतात म्हणून ते झोपतात, आता उठतात. तर भांडी बिंडी झाली, मी डबा घेऊन आले. अण्णांचं आमचं जेवण पण झालं. काल पौर्णिमा होती, परवा दिवशी गुरुवार होता, त्यामुळे लवकर जेवून घेतलं त्यांनी. असं आलेले आहे मी. तर हे चला, चिखल होत होता म्हणून मुरुम टाकून घेतलाय. पंचवीस का तीस हजाराचा मुरुम टाकलेला आहे. तर अशा गाड्या गेल्या आता सगळ्या. नाश्ता वगैरे झाला इथला.